नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. सहाय्यक संस्था निबंधक तथा धर्मदाय आयुक्त कार्यालय परभणी, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या बाजूस उपोषण मैदान या ठिकाणी अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजपासून उपोषण सुरू करण्यात आले आहे. यादव रंगनाथ पोळ, मुक्काम पोस्ट फरकंडा, तालुका पालम, जिल्हा परभणी व खालील स्वाक्षरी करणारे ग्रामस्थ मौजे फळा, तालुका पालम, जिल्हा परभणी दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी उपोषणात बसले. तसेच दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी लेखी पत्राद्वारे कार्यालयास कळविले होते. श्री संत मोतीराम महाराज संस्थान फळा, रजिस्टर नंबर ए अठ्ठेचाळीस एकोणसाठ या संस्थांच्या गैरकारभाराबाबत आयुक्त साहेब नांदेड यांची कुठलीही परवानगी न घेता पंढरपूर येथील संस्थांच्या मालकीच्या मठाचे चालू असलेले बांधकाम करण्याकरता बुलढाणा कोऑपरेटिव्ह सोसायटी ली बुलढाणा यांच्याकडून संस्थांचे मूळ सचिव विठ्ठल देविदास पोळ व संस्थांचे विद्यमान सदस्य व पंढरपूर बांधकाम कमिटीचे अध्यक्ष राधेश्याम रतनलाल भंडारी, राहणार गंगाखेड यांनी चार कोटी रुपये घेऊन संस्थांच्या मालकीचे ताब्याचे ताब्याचा पंढरपूर येथील मठ तीस वर्षाच्या लीजवर बुलढाणा बँकेत चालवण्यास दिला आहे. संस्थांच्या वतीने प्रमुख मागण्या: संस्थांच्या गैरकायदेशीर पावत्या व गैरकायदेशीर बुलढाणा बँकेस मठ हस्तांतरित केलेल्या पावत्या याविषयी गुन्हा दाखल करण्यात यावा. धर्मादाय उपायुक्त नांदेड यांच्या परवानगीशिवाय कुठल्याही सामाजिक न्यासाची संपत्ती अथवा मालमत्ता हस्तांतरित करता येत नाही. मग शंभरच्या बॉन्डवर धर्मादाय आयुक्त यांची परवानगी नसताना न्यासाचे मूळ सचिव व बांधकाम कमिटी अध्यक्ष यांनी मिळून चार कोटी रुपये बेकायदेशीर उचलले. महाराष्ट्र धर्मादाय ॲक्ट एकोणीसशे पन्नासनुसार स्थापन झालेली कोणतीही विश्वस्त संस्था, ट्रस्ट यांना मिळालेली प्रॉपर्टी लीजवर देता येत नाही किंवा स्वतःच्या फायद्यासाठी वापरता येत नाही. धर्मदाय उपायुक्त नांदेड व धर्मादाय आयुक्त परभणी यांना कळवणे बंधनकारक असताना सदर प्रकरणात अशी कुठलीही कायद्याची प्रक्रिया पूर्ण केल्याचे दिसून येत नाही. म्हणून भारतीय दंड संहिता चारशे वीस प्रमाणे गुन्हा दाखल करावा. नवीन भारतीय न्याय संहिता कलम तीनशे अठरानुसार गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. उपोषणकर्ते यादव रंगनाथ पोळ, कामपोस्ट फरकंडा, तालुका पालम, संजय विठ्ठलराव पोळ, रामचंद्र मारुतराव पोळ व प्रकाश रामराव पोळ व गावकरी फळा हे आमरण उपोषणाला बसले आहेत. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
मी यादव रंगनाथ मी यादव रंगनाथराव पोळ, मुक्काम पोस्ट फरकंडा, तालुका पालम, जिल्हा परभणी आणि माझ्यासोबत श्री संत मोतीराम महाराज संस्थानचे डायरेक्टर रामचंद्र मारुतराव पौळ, संजय विठ्ठलराव पौळ व नागरिक प्रकाश रामराव पौळ हे आम्ही माननीय धर्मदाय आयुक्त कार्यालय परभणी यांच्या विरोधात उपोषणाला बसलेले आहोत. आम्ही गेले वर्षी मागणी केली की मूळ संस्थांचे सचिव आणि बांधकाम कमिटीचे अध्यक्ष यांनी धर्मदाय उपायुक्त साहेब नांदेड यांची कुठलीही परवानगी न घेता चार कोटी रुपये घेऊन संस्थांच्या मालकी ताब्यातील पंढरपूर येथील असलेला मठ बुलढाणा बँकेला तीस वर्षांकरता हस्तांतरित केला आहे. तरी ज्या हस्तांतरित मठ केला आहे त्याला कुठलीही परवानगी नाही, साधं धर्मदायला कळविलेलं सुद्धा नाही. म्हणून आज आम्ही त्यांना निवेदन दिलं की चारशे वीस तीनशे अठरा भारतीय दंड संविधानाप्रमाणे सदरील ट्रस्टीवर गुन्हे दाखल करा. जोपर्यंत गुन्हे दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.